नमस्कार. काल आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, दोन दिवसापूर्वी अ, आमदार गणपत गायकवाड यांनी हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षकाच्या केबिनमध्ये अ, शिवसेना शिंदे गट सं- अ, शहर प्रमुख कल्याण पूर्वचे महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला होता. आणि हे जे सगळं प्रकरण होतं हे एका जमिनीच्या वादावरून झालेलं होतं. तर ही जमीन नेमकी कोणाची आहे, या जमिनी संदर्भात नेमके अ, काय अ, क- खरं आहे काय खोटं आहे हे विचारण्यासाठी आणि अ, जो गणपत गायकवाड यांच्यावर आज अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यात आला आहे त्या संदर्भात माहितीसाठी आज आपण अ, जे अ, तक्रारदार आहेत एकनाथ जाधव यांच्या घरी आपण आलेलो आहोत आणि अ, त्यांच्या या अ, अ, पत्नी आहेत आपल्या समोर बोलण्यासाठी. अ, मी त्यांच्याकडे अ, देते की नेमका अ, मॅडम काय प्रकार झालेला होता, तुमच्या जमिनीचा जो वाद होता हा बुधवारपासून सुरू होता, अ, नेमकं असं काय घडलं होतं त्या दिवशी आणि अ, तुम्ही काय अॅट्रॉसिटी गणपत गायकवाडांवर अ, दाखल केली होती?
आमच्या जमिनीशी गणपत गायकवाडचा काही संबंध नसताना त्यांनी तिथे कंपाऊंड घालण्याचं काम चालू केला होता आणि तेच त्याला विचारायला गेलो होतो आम्ही की तुमचा एकतर इथं काही संबंध नाही आणि कोर्टात दावा चालू असताना तुम्ही काम कसं चालू केला इथं, हे विचारण्यासाठी गेले असताना त्यांनी आम्हाला जातीवरून शिवीगाल केली. ते फावडा घेऊन अंगावर धावून आले, म्हणून आम्ही तक्रार केली.
अ, ही जमीन जी होती ही नेमकी कोणाची होती, तुम्ही ती कधी विकली होती आणि नेमकी कोणाला विकली होती? जर गणपत गायकवाडांचा यात संबंध नाही तर ती तुम्ही कोणाला विकली होती नेमकी?
आम्ही जो प्रमोदजी रंका आहे त्याला आमच्या सासऱ्यांनी विकली होती. गणपत गायकवाडचा याच्याशी काही संबंध नाही.
अ, ही कधी विकली होती, किती गुंठ्यांची जमीन होती, काय सांगाल या संदर्भात?
ती शहाण्णव साली विकलेली आहे सासरे असताना आणि ती पावणे पाच एकर आहे.
अ, मग जर गणपत गायकवाडांचा संबंध नाही तर ते तिकडे कसे आले होते आणि त्यांनी नेमकं ह्याच्यामध्ये काय भूमिका घेतली होती? तुमच्या सातबाऱ्याचाही काहीतरी तुम्ही प्रश्न उपस्थित केला होता, तो नेमका काय होता?
गणपत गायकवाडचा जमिनीशी संबंध नाही आणि जो म ज्याला विकलेली आहे, जे प्रमोदजी लंका, त्यांनी त्यांना सपोर्ट म्हणून घेतलेला आहे, त्यांचा पार्टनर म्हणून त्यांनी घेतलेला आहे त्याला, म्हणून ते तिथे होते.
अ, सातबारा तुमचा फिरवून घेतला असल्याचा आरोप तुम्ही केला होता.
हो, सातबारा फिरवला. स सोळा जानेवारीला त्यांनी सातबारा फिरवला.
अच्छा, पण अ, त्या दिवशी तुम्ही अ, पोलीस स्टेशनमध्ये महेश गायकवाड यांच्याबरोबर गेला होतात, नेमके तुम्ही तिकडे कसे पोहोचला होतात आणि अ, तुम्हाला महेश गायकवाड यांनी काय सांगितलं होतं?
महेश गायकवाड बोललेले की मी सेटलमेंट करून देतो.
काही तक्रार वाद न करता आपण शांततेत मांडवली करून घेऊ, असे बोलले होते.
अ, पण आता तुम्ही काल देखील प्रोटेक्शनची मागणी केली आहे. अ, काय अ, मागणी होती तुमची प्रोटेक्शनसाठी?
प्रोटेक्शनसाठी म्हणजे आता त्या वरिष्ठ अधिकाऱ्याच्या कॅबिनमध्ये गणपत गायकवाड आणि महेश गायकवाड बसलेला असताना त्यांनी त्यांच्यावर गोळीबार केला तिथे, तर त्या आमच्यासारख्या सामान्य माणसांवर पण करू शकतो ही भीती वाटते, म्हणून आम्ही प्रोटेक्शनची मागणी केली.
अ, साधारण अ, तुमचा जो व्यवहार होता तो अ, गणपत गायकवाड यांनी सांगितलं होतं की तुम्हाला काही पैसे दिलेले आहेत. अ, त्याच्यावर अ, सरकारनामाशी बोलताना देखील त्यांनी सांगितलं होतं की ती लोक पलटी मारतायत, तर तुम्हाला नेमके त्यांनी किती पैसे दिले?
तेव्हा आमचे सासरे होते, तेव्हा तो व्यवहार झालेला आहे, तर त्या संदर्भात काय माहीत नाही.
अ, तर आपण बघितलं एकंदरीतच ह्या जमिनीचा जो वाद होता तोच महत्त्वाचं कारण ठरला होता, जेव्हा की आमदार गणपत गायकवाड यांनी महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला. महेश गायकवाड हे आता सद्यस्थितीत रुग्णालयात दाखल आहेत. अ, त्यांचं, अ, त्या-, त्यांच्यावर जे झालेले फायरिंग होते त्या संदर्भातली जी अपडेट होती त्यांची गोळी, गोळ्या काढण्यात आलेल्या आहेत आणि त्या सध्या रु-, अ, ज्युपिटर रुग्णालय ठाणे येथे, अ, ॲडमिट आहेत. तर गणपत गायकवाड यांना पोलिसांनी, अ, पोलीस कस्टडी दिलेली आहे. चौदा फेब्रुवारीपर्यंत ही त्यांची पोलीस कस्टडी असणार आहे. अ, हा सगळा जो विषय आहे हा बुधवारपासून सुरू होता. आज अ, रविवार आला तरी या विषयावर कुठेही पडदा पडलेला नाही. अ, इन रात, काल रात्री जर रविवारी रात्री आपण बघितलं तर, अ, शनिवारी रात्रीच या लोकांनी, अ, जे एकनाथ जाधव, अ, कुटुंबीय आहेत या लोकांनी गणपत गायकवाड यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामुळे गणपत गायकवाड यांच्या अडचणीत वाढ होईल असे बोलले जात आहे. या सगळ्या अपडेटसाठी तुम्ही आमचं YouTube channel, Facebook page, web page follow करायला विसरू नका. मी भाग्यश्री प्रधान आचार्य, sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.